नमस्कार मंडळी, Kokankar Namrata vlogमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर सर्वात पहिलं आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आषाढी एकादशीचा उपवास आमच्या घरी सर्वांचा असतो, तर तुमच्या घरीसुद्धा सर्वांचाच असेल. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आज काही वेगळी स्पेशल डिश बनवायची असं घरी ठरवलं होतं. तर आज आम्ही आहे ना रताळ्याचे गुलाबजामुन बनवणार आहे. तर त्यासाठी रताळी पहिले आहे ना शिजवून घेतले. त्यानंतर त्या रताळ्यामध्ये आहे ना चांगलं शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये आम्ही मिल्क पावडर टाकली थोडीशी. त्यानंतर आहे ना वेलची पावडर टाकली. त्यानंतर हे सगळं पीठ आहे ना चांगलं असं मळून घेतलं. त्यानंतर त्याचे आहे ना असे गोल गोळे करून घेतले. सर्व पिठाचे ना गोल गोळे करून घेतल्यानंतर एका साईडला आहे ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. आता आपण आहे ना त्या तेलामध्ये हे सर्व आहे ना चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे गुलाबजाम कसे आपण भाजून घेतो तसे आपण एकदम लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे सर्व तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही किती लालसर चांगले एकदम तळून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे ना सर्व आपण बनवून घेतलेले गोळे आहे ना तेलामध्ये आपण चांगले लालसर तळून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. मी तेलाचा वापर केलेला आहे. तर आहे ना त्यानंतर आपण आहे ना एका साईडला साखरेचा पाक बनवायला घेऊया. त्या पाण्यामध्ये मी थोडंसं आपण जसं गुलाबजामसाठी पाक बनवतो ना तसंच सेम बनवायचं. पाण्यामध्ये थोडंसं आहे ना थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आहे ना साखर घेतलेली आहे. तुम्हाला जसं गोड हवे तसं घ्यायची. आणि एका साईडला आपण आहे ना पाक बनवून घेऊया गुलाबजामसाठी. तर आता आपण आहे ना साबुदाण्याची खिचडी बनवून घेऊया. आमच्या घरी आम्ही अशी बनवतो. तर सर्वात पहिलं आहे ना कढई गरम करायला ठेवलेली. कढईमध्ये तेल घालून घेतलं. आता तेलामध्ये आहे ना आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आम्ही थोडंसं तिखट खिचडी खातो त्यामुळे जास्त प्रमाणात घेतलेले आहेत. त्यानंतर आहे ना आपण त्याच्यामध्ये साबुदाणे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आहे ना इथे मी आहे ना रताळे शिजवून घेतलेले, त्यातलं रताळे टाकून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटाटेसुद्धा टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. मी रताळे टाकलेले आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आहे ना आपण एका साईडला आहे ना टोपामध्ये वरीचे तांदूळ जे असतात ना ती वरी आहे ना आपण टोपामध्ये थोडीशी गरम करायला ठेवलेली आहे. आता एका बाजूला ना आपण साबुदाण्याच्या खिचडीमध्ये आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्हाला जर कूट जास्त घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मी 3च चमचे कूट घातलेला आहे यामध्ये. तर आता आपण आहे ना खिचडी चांगली आहे ना शिजवून घेऊया.
आणि आता चवीप्रमाणे आहे ना मीठ टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. तर आता आपण आहे ना हे मिश्रण चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घेऊया आणि खिचडी आहे ना आपण एकदम चांगली मऊसर होईपर्यंत आहे ना चांगली शिजवून घेऊया आपण. त्यानंतर आहे ना मी एका साईडला टोप गरम करायला ठेवलेला. टोपामध्ये आहे ना मी तेल गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये आहे ना हिरवी मिरची टाकून घेतली. त्यानंतर आहे ना 2-3 बटाटे चांगले पातळ कापून घेतले. त्यानंतर त्यामध्ये आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि ते चांगलं आहे ना तेलामध्ये फ्राय करून घेतलं. त्यानंतर मगाशी मी जे वरीचे तांदूळ भाजून घेतलेले ना ते तांदूळ टाकले. आता आपण आहे ना हे चांगलं एक प्रकारे ना मिक्स करून घेऊया. थोडंसं तेलामध्ये आहे ना चांगलं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून आहे ना त्याला एक चांगली टेस्ट लागते. त्यानंतर आहे ना आपण ह्यामध्ये आहे ना पाणी टाकून घेऊया. तर ह्यामध्ये आहे ना आपण पाणी टाकून घेऊया आणि हे आपण आहे ना चांगलं वाफेवरती शिजवून घेऊया. आता याला आहे ना एक चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये आहे ना आता आपण आहे ना आपल्या आवडीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आपली उपवासाची थाली तयार झालेली आहे.